सायकल ग्रुपचे चार सदस्य पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाकरिता सायकलने रवाना. जळगाव जामोद शहरातील सायकल ग्रुप नेहमी आपल्या आगळ्या वेगळ्या भूमिकेने नेहमीच प्रसिद्ध असून आता पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनाकरिता सायकल ग्रुपचे चार सदस्य हे दिनांक 2 जुलै रोजी सायकलने रवाना झाले आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वर उमाळे, डॉक्टर आदित्य जाधव, अनिल सुशीर व सुनील राजपूत हे विठुरायाच्या दर्शनाकरिता सायंकाळी 8 वाजेदरम्यान श्रीपाद कृष्ण कोलटकर महाविद्यालयापासून निघाले. हे चार सदस्य 3 जुलै रोजी सकाळी 5 वाजेदरम्यान बुलढाणा येथून निघणार आहेत व रविवारी पंढरपूर येथे विठोबाचे दर्शन करून सायकल रिंगण होणार आहे. त्यांना निरोप व शुभेच्छा देण्यासाठी जळगाव जामोद सायकल ग्रुपचे सदस्य राजेंद्र हुपेले, सुनील अंबडकर, निखिल राजवैद्य, अतुल वानखडे, प्रज्वल देशमुख यांच्यासह सायकल ग्रुपचे इतरही सदस्य यावेळी उपस्थित होते. विठुरायाच्या दर्शनाकरिता जाणाऱ्या सदस्यांना पुष्पहार व गुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या या सायकलवारीचे जळगाव शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.